असं असं त्याला नाव नाही, वैयक्तिक असं
हे पहा, मी थोडक्यात माझा परिचय देतो. मी एन एम कांबळे सर. अ, सध्या मी नूतन विद्यालय हायस्कूल कुर्डुवाडी या ठिकाणी गेली चौतीस वर्ष एकाच आणि नामांकित शाळेमध्ये सहशिक्षक या पदावरती कार्यरत आहे. माझा स्पेशल टीचर आहे, स्पेशल सब्जेक्ट मॅथ्स आहे. मॅथ्स बरोबर मी फिजिकल विभाग देखील सांभाळतो. फिजिकल डायरेक्टर म्हणून मी अनेक वर्ष त्या शाळेमध्ये काम केलेलं आहे. संपूर्ण शाळेचं जे मैदानावरचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम माझ्याकडे असतो.
मी साधारण बी एडच आहे, परंतु माझ्या हाताखाली दोन बी पीएड आहेत, त्यांना मी मार्गदर्शन करतोय. फक्त माझ्या पाठीमागे अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावरती मी एक नामांकित शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी प्रिय, संस्थाप्रिय, समाजप्रिय आणि निर्व्यसनी व्यक्तिमत्व असल्यामुळं या सगळ्या गोष्टी आणि माझ्यावरती असणारं तुमच्यासारख्या मित्र मित्रांचं प्रेम याच्यामुळे मी आतापर्यंत निर्व्यसनीपणानं हे कार्य सांभाळत आहे. माझ्या पत्नीचं नाव आहे सौ मंगल कांबळे. तिचं टेंभुर्णी हे गाव आहे. तिला पाच चुलते, सर्व शिक्षक आहेत. पण माझ्याकडली परिस्थिती पूर्ण गरिबीची, तरी पण चांगल्या कुटुंबातली पत्नी मिळाल्यामुळं मला दोन मुलंच आहेत. दोन्ही मुलं उच्च शिक्षित आहेत. अं, मोठा मुलगा मेकॅनिकल करून ऑपरेशन सब्जेक्टमध्ये एम बी ए केलं, पुढं हैदराबाद कॉलेजमधून सी केलं आणि दोन नंबर मुलगा तो सिव्हिल इंजिनियर आहे. सध्या मारुती शोरूमला पुणे धायरी रोडला तो सेल मॅनेजर म्हणून काम पाहतो. मोठा मुलगा सेल मार्केटिंगमध्ये सध्या कार्यरत आहे. दोघांचंही लग्न शिकत असताना केलेलं आहे. एकाचं बावीसव्या वर्षी केलं, एकाचं पंचवीसव्या वर्षी. वडील सत्त्याण्णव वर्षाचे होते. वडिलांची इच्छा होती की माझ्या समोर मुलांचं लग्न व्हावं. त्यांच्या इच्छेखातर मी माझ्या माणुसकीमुळं, माझ्या वागण्यामुळं, माझ्या वर्तनामुळं मला चांगल्या कुटुंबातल्या सुना मिळाल्या आहे. थोरला जो युवा आहे तो शिंदे गुरुजी आहे. सध्या सापटणे इथं या शाळेवरती ते केंद्र प्रमुख म्हणून कार्यरत आहे. अतिशय ऍक्टिव्ह असे व्यक्तिमत्व आहे. थोरली सून त्यांची मुलगी आहे माझी, ती नर्सिंगचा कोर्स तिने केलेला आहे. थोरली जोड पुण्यामध्येच राहते आणि छोटी जी सुनबाई आहे ती जामखेड या ठिकाणी देवदैठण हे गाव आहे, जी माझ्या चुलत भावाची थोरली सुनेची जी बहीण आहे ती सून आहे आणि तिच्या ओळखीनं मला ती दोन नंबरची मुलगी सून म्हणून मिळाली. ती देखील एम बी ए कंप्लीट आहे. अशा पूर्ण शिकत असताना वडिलांच्या खातर, इच्छेखातर मी दोघांची लग्न केली शिकत असताना आणि अतिशय नाजूक परिस्थितीमधून हा प्रपंच उभा करत असताना मला माझ्या अर्धांगिनीनं मंगलनं अतिशय चांगली साथ दिली. आणि या ठिकाणी तुमच्या समोर येण्याचा योग म्हणजे या देवमाणूस परमेश्वर तळेकरमुळे आलेला आहे. हा खरोखरच मी देवमाणूस का म्हणतो, तर तो त्याच्याकडे विचार चांगले, तो सर्वांसाठी वेळ देतो. आपल्या या सर्व मित्रामध्ये रती महारथी आहेत, खूप श्रीमंत आहेत, सर्व वैभवशाली जीवन त्यांचं आहे. परंतु सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये कोण कोणासाठी वेळ देण्यासाठी मोकळा नाही. सगळे मेसेज व्हॉट्सअपवरती होतात. परंतु परमेश्वर हा असे व्यक्तिमत्व आहे की तो टू व्हीलरवरती दररोज हजारो किलोमीटर प्रवास करतो. त्याच्या अनेक क्षेत्रामध्ये मित्र आहेत. तो सहज कुर्डुवाडीला एक दिवशी आला तर त्याच्याजवळ अनेक पेशंट गोळा झाले. डॉक्टर म्हणले, तुम्ही दिलेलं औषध आम्हाला लागू पडलं, आमचा बीपी कमी झाला, आमची शुगर कमी झाली, आमचं जे सांध्याचं दुखणं आहे ते कमी झालं. हे सगळं घडत असताना तो असा का घडला? पाचवी ते दहावी पर्यंत त्याच्याकडे आम्ही पाहिलं तर तो असा एकदम सिंपल असा होता, जास्त काय आमच्यामध्ये मिक्स व्हायचं नाही. पण आज त्याच्याकडे जर पाहिलं तर त्यांनी इतकं मनुष्यबळाची श्रीमंती मिळवलेली आहे, इतकी माणसं त्यांनी मिळवलेली आहेत, अनेक स्तरामध्ये गुणवंत माणसं त्याच्याजवळ आहे. असा गुणवंत व्यक्तिमत्व असणारं हे सगळं वैभव पाहिल्यानंतर मला खूप आनंद झाला. इतका आनंद झाला की ती आल्यानंतर ती रांगोळी काढणं, म्हणजे पूर्वी कसं लग्न असल्यानंतर महिनाभर त्याची तयारी असायची, सगळे जण लहानापासून वृद्धापर्यंत सगळे झोपून द्यायचे कार्यक्रम. तसं त्याच्या कुटुंबामधले सगळे नातवंड, त्यांची बायका पोरं सगळी कामाला लागली होती. म्हणजे त्याच्याकडे किती प्रेम आहे बघा. सर्वांनी आपल्याकडे यावं, हे सगळं वैभव बघावं, माझ्या समेत काही क्षण घालवावे. त्याला आज काय कुठल्या प्रकारची गोळी नाही, वहिनीला पण नाही. हे सगळं कशामुळे मिळालं? त्याचं जे आहार आहे त्या आहारामधून त्याला सगळं प्राचीन जे पारंपरिक जे आयुर्वेदिक आहे त्या आयुर्वेदिक घटकाचा त्याच्या आहारामध्ये जास्त समावेश आहे. त्याच्यामुळे त्याला कधीच शंभर वर्षापर्यंत गोळी लागणार नाही. मी विश्वास देतो. मला देखील गोळी नाही, कारण मी सुद्धा फ्री माइंड आहे, मनात काही ठेवत नाही, सगळं मोकळं करतो. त्याच्यामुळं मन नेहमी हलकं करत चला. या निमित्ताने माझ्या सर्व मित्रांना एक मी विनंती करेल की मनात काही ठेवू नका, मित्र जोडा, मित्रांना साथ द्या, मित्रांना हात द्या. संकट समय जर तुम्ही हात दिला तर त्यात खरं पुण्य आहे. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी परमेश्वर आणि आमच्या सर्व मित्रांच्या विनंतीवरून या ठिकाणी वेळेत वेळ काढून आलात, त्याबद्दल मी परमेश्वरच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना मी धन्यवाद देतो, सर्वांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो की खरोखरच तुम्ही सर्व इतके व्यापी असताना, सुट्टीचा कालावधी असताना, तुम्हाला परगावी आमंत्रण असताना तुम्ही बऱ्याचशा गोष्टीवरती मात करून या ठिकाणी इथपर्यंत आलेला आहे. केमपासून बरंच अंतर आहे, तरी पण तुम्ही आला. प्रेम, या परमेश्वरवरती असणारं प्रेम आणि या प्रेमाची पोचपावती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. त्याला खूप बरं वाटलं, त्याला आनंद वाटला आणि आपण सर्व आल्यामुळं निसर्ग सुद्धा आपल्या बरोबर आला आणि त्याचं हे सगळं गोमातेचं जे वैभव आहे ते सुद्धा आता प्रसन्न झालं. सगळं हिरवगार जे अवतीभोवती पीक आहे ते चारा सुद्धा आता चांगल्या पद्धतीने वाढणार आणि त्या गोमातेला नेणार. तर आपण वारंवार अशा प्रकारे या मंदिरामध्ये येत जाऊ, एकमेकांचं दुःख सुख शेअर करत जाऊ. एक चांगला उपक्रम परमेश्वर तळेकर या देवमाणसानं या ठिकाणी आयोजित केला. आम्ही पुन्हा एकदा सर्व वर्ग मित्र या परमेश्वरला आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीला, त्यांची दोन मुलं, त्यांच्या सुना, आमच्या वहिनी, तळेकर वहिनी आणि त्यांचे सर्व नातवंड या टीमला सर्व मित्रांच्या वतीने मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा उशीर जरी झाला असला तरी माझे परममित्र पी एस I दोन साहेब या ठिकाणी आले, सौ वहिनी पण आले, पाऊस पडलेला असताना देखील आल्या. हे त्यांचं खरं प्रेम या मित्रावरती, परमेश्वरवरती असलेलं प्रेम. आम्ही पुन्हा एकदा साहेबांना देखील धन्यवाद देतो, सौ वहिनींना देखील धन्यवाद देतो. आणि साहेब, आपण वारंवार अशा प्रकारचा कार्यक्रम करूया आणि एकमेकांचा सुखदुःखाचा जो भाग आहे तो शेअर करूया. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.